नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे सध्या मार्च महिना संपत आलेला आहे आणि या मार्च महिन्यामध्ये शेतकरी बांधवांना एकच मोठा प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का? तर शेतकरी मित्रांनो, आता सत्ताधारी पक्षातील जे काही नेते आहेत तर ते नेते वेगवेगळे स्टेटमेंट शेतकरी कर्जमाफीवरती करताना आपण या अगोदर पाहिलेलं आहे आणि अलीकडे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा बच्चूभाऊ कडू असतील किंवा शेतकरी बांधव असतील यांना एक वचन दिलेलं आहे किंवा फोनवरती चर्चा करताना एक आश्वासन दिलेलं आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही शेतकरी कर्जमाफीचा विचार करणार आहोत. आणि दुसरीकडे शेतकरी बांधव दुसरीकडे अजितदादा पवार असं सांगतात की म्हणजे अजितदादा पवार हे शेतकरी कर्जमाफीवरती वेगळंच भाष्य करताना आपल्याला पाहायला भेटतात. तर मग खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का आणि अजितदादा पवार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती काय बोलले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता कालच एका कार्यक्रमाच्या निमित्ताने अजितदादा पवार हे बोलत होते, तर त्यामध्ये ते असं म्हणतात की आज तारीख आहे अठ्ठावीस आणि मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो किंवा शेतकरी बांधवांना सांगतो की एकतीस तारखेच्या आतमध्ये सर्वांनी आपापले पीक कर्ज हे भरायचे आहे किंवा पीक कर्ज भरा, कारण सात लाख वीस कोटींचा जो अर्थसंकल्प सादर करताना जवळपास पासष्ट हजार कोटी रुपये हे वीज बिल वीज साठी, त्यानंतर लाडक्या बहिणींचा जो पंधराशे रुपयांचा आम्ही हप्ता देत आहोत त्यासाठी पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद आम्हाला करावी लागली आणि बाकीचे साडेतीन लाख कोटी रुपये हे अधिकारी कर्मचारी यांचे पगार, रिटायर झालेले अधिकारी कर्मचाऱ्यांचे बोनस यामध्ये लागतात, म्हणजे चार लाख पंधरा कोटी रुपये यातच गेले. त्यानंतर तुमचे रस्ते असतील, तुमची शाळा असेल, शाळेसाठी लागणारे पुस्तके असतील, वह्या असतील, त्यानंतर युनिफॉर्म असेल, लाईट असेल, पाणी असेल आणि मूलभूत गरजा असतील, अशा सर्व गरजा आम्हाला बघाव्या लागतात आणि अर्थसंकल्पामध्ये या सर्व गरजांचा विचार करावा लागतो. त्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही या वर्षीचंच नव्हे तर पुढच्या वर्षीचं सुद्धा पीक कर्ज तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आपापलं पीक कर्ज भरा असं त्या कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार म्हणतात. तर मग अजितदादा पवारांना हे सांगू इच्छितो आम्ही की सर्व कुठल्याही शेतकरी बांधवाने तुमच्याकडे वीज बिल मागितलं माफी मागितली नव्हती, आम्ही मागितलं होतं ती फक्त शेतकरी कर्जमाफी आणि आम्ही जे मागितलं ते तुम्ही आम्हाला दिलं नाही आणि जे मागितलं नाही ते देण्याचं फक्त नाटक करताय. कुठल्याही प्रकारची वीज बिल माफी आपली तर झालेली दिसत नाहीये. आणि अजितदादा पवार असं म्हणतात की वीज बिल माफी मी आम्ही शेतकऱ्यांची केली, परंतु जे महावितरण आहे तर त्यांना हे ही वीज बिल सरकार देत आहे किंवा ते जे पैसे आहे ते सरकार देत आहे असं अजितदादा पवार म्हणतात. परंतु कुठल्याही शेतकरी बांधवाने वीज बिल माफी मागितली नव्हती.
शेतकऱ्यांनी मागितली होती ती फक्त कर्जमाफी आणि कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा म्हणजे कर्जमाफी मागण्यामागचं जे काही कारण आहे ते सुद्धा सरकारच आहे, याला जबाबदार सुद्धा सरकार आहे. सरकारचा बेजबाबदारपणाचं शेतीविषयक धोरण, त्यानंतर शेती पिकांना हमीभाव नाही आणि या सर्व कारणांमुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आणि कर्जबाजारी झाल्यामुळेच शेतकरी आज कर्जमाफी मागतोय. आणि जसं की अजितदादा पवार सांगतात की सर्व ढोंग करता येतात परंतु पैशाचं ढोंग करता येत नाही, त्याच पद्धतीने अजितदादा पवार साहेब शेतकरी बांधवांना सुद्धा पैशाचं ढोंग करता येत नाही, सर्व ढोंगे करता येतील परंतु पैशाचं ढोंग करता येत नसल्यामुळे शेतकरी बांधवांकडे आज पैसे नाहीत आणि पैशाचं ढोंग करता येत नसल्यामुळे ते कर्ज भरू शकत नाही. आणि जरी सुद्धा मार्च महिना म्हणजे संपत आलेला आहे, पण तुम्ही जरी सांगितलं असलं की एकतीस मार्च पर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपलं आपापलं पीक कर्ज भरा, परंतु आज शेतकरी बांधवांकडे पैसाच नाहीये तर मग ते कर्ज कुठून भरणार आहात? आणि शेतकरी बांधवांना जे काही तुम्ही शब्द दिलेला आहे, महायुती सरकारने शब्द दिलेला आहे, जरी तुम्ही शब्द दिला नसला तरी सुद्धा तुमच्या घटक पक्षातील एका जबाबदार व्यक्तीने म्हणजे आता सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे आणि त्यांना तो त्यांचा शब्द पाळावाच लागेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागेल. कारण आणि शेतकरी बांधवांची जर तुम्ही कर्जमाफी केली नाही तर शेतकरी बांधवांमध्ये खूप ताकद आहे. शेतकरी बांधव ज्या पद्धतीने तुम्हाला भूतो ना भविष्य असं निवडून देऊ शकतात त्या पद्धतीने शेतकरी बांधव सर्वांचा सुपडा साफ देखील करू शकतात. परंतु ही वेळ येऊ नये, कारण सर्व शेतकरी बांधवांना तुमच्या तुमच्याकडून किंवा महायुती सरकारकडून खूप अपेक्षा आहेत की तुम्ही जो शेतकरी बांधवांना शब्द दिलेला आहे तो शब्द तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? एकीकडे अजितदादा पवार असं सांगताय की तुम्ही पीक कर्ज भरून घ्या, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस साहेब असं सांगताय की एप्रिल महिन्याच्या एक पहिल्या आठवड्यामध्ये किंवा एक दोन तीन तारखेला आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती विचार करणार आहोत. मग महायुती सरकारमध्ये नेमकं चाललंय का, हाच प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, हे महायुती सरकार खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. आणि हो शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांना एकजूट होण्याची गरज आहे. शेतकरी बांधव जर एकजूट झाले नाही तर शेतकरी बांधवांचा वाली कोणीही राहणार नाही आणि शेतकरी बांधवांवरती खूप वाईट दिवस येतील. जर शेतकरी बांधव एकत्र झाला, संघटित झाला तर आणि तरच शेतकरी बांधवांवरती कुठेतरी चांगले दिवस येतील असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.